नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण मस्त ब्रेकफास्टमध्ये आपण काहीतरी बनवायचं आहे आणि आज आपण मेथीचा पराठा बनवतोय. तर मेथीचा पराठा घेण्यासाठी मी एक इकडे मेथीची जुळी घेतलेली आहे. चांगली नळाखाली स्वच्छ धुतली आणि मग त्याचे पानं पानं काढून मग ती कापून घेतलेली आहे चांगली. तर इकडे बघा दोन वाटी झालेली आहे मेथीची भाजी, मेथीची भाजीची पानं आणि इकडे गव्हाचं जे पीठ आहे ते मी दोन वाटी घेतलेलं आहे. शिवाय इकडे डाळीचं पीठ आहे ते सुद्धा मी इकडे एक वाटी घेतलेलं आहे. चवीनुसार आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. थोडीशी चिमूटभर तुम्ही हळद घाला, अर्धा चमचा घातली तरी काय हरकत नाही. चिमूटभर तुम्ही हिंग घाला, चवीनुसार मीठ घाला. तर मेथीचा पराठा आहे ना खूप टेस्टी लागतो. इकडे मी हातावरती चोळलेले जिरे घातलेले आहेत आणि हातावरती चोळून मी ओवासुद्धा आता घालते. आणि हिरवी मिरची, आलं आणि लसूण हे थोडं मी मिक्सरला बारीक करून हे सुद्धा आता घालते. म्हणजे कसं हिरवी मिरची, आलं, लसूण ह्याचीसुद्धा टेस्ट अप्रतिम लागते आपल्या पराठ्यांना. आणि लाल तिखट जे घातले ते कलरसाठी घातलेलं आहे. तर आता काय करायचं, मेथीची भाजी आणि हे जे आलं लसूणची पेस्ट, डाळीचं पीठ, गव्हाचं पीठ जे घातले याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, चांगली पहिली भाजी सगळी चांगली मिक्स करून घ्यायची. कारण काय होतं, भाजीसुद्धा आपण धुतलेली आहे ना, त्याच्यामुळं पूर्ण पहिलं चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि मग हाताचा हपका मारून मग आपल्याला काय करायचं आहे, मळून घ्यायचं आहे पीठ. इकडे आपल्याला जास्त घट्ट नाही मळायचं किंवा जास्त आपल्याला सैलसुद्धा नाही मळायचं आहे. जसं असं आपण चपातीला मळतो त्या पद्धतीनेच मळायचं आहे. तर थोडा थोडा पाण्याचा हपका घेऊन आता हे पीठ मी संपूर्ण गोळा चांगला डव तयार करून घेणार आहे. आणि मग याच्यावरती थोडा चमचा दीड चमचा तेल घालून मग परत एकदा मळून घ्यायचं, कारण याच्यामध्ये डाळीचं पीठ आहे. आणि जे पराठे जे आहेत तर तुम्ही हे चटणी, खोबरा चटणी, पुदिना चटणी याच्याबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही दह्याबरोबर हे पराठे जे आहेत ना अप्रतिम लागतात. मी तर बाबा पराठे जे आहेत ना हे ह्यासाठी मला दहीच आवडतं, तर मी बाकीच्यांसाठी जरी चटण्या बनवल्या ना तर मी स्वतः दहीच दह्याबरोबरच खात असते. आणि पराठे हे मला दह्याबरोबरच आवडतात, खूप टेस्टी लागतात दह्याबरोबर. तर या पद्धतीने बघा इकडे घट्टसर असा डव आपला मळून झालेला आहे. आता चमचा दीड चमचा तेल घालूनसुद्धा याच्यावरती चांगलं मळून घेते.
आणि एक दहा मिनटं काय करायचं आहे, थोडं आपल्याला भिजत ठेवायचं आहे पीठ हे. आणि दहा मिनटानंतर मग पूर्ण गोळे तयार करून घ्यायचे. पोळपाट लाटणं, तवा तापत ठेवणं, लावण्यासाठी पीठ घेणं किंवा आता आपल्याला तेल किंवा तूप लागेल, हे सगळं मग तयारी करून घ्यायची. तर इकडे माझी ऑलमोस्ट तयारी सगळी झालेली आहे आणि तवा तापत ठेवलेला आहे मी, पीठ काढून घेतलेलं आहे पोळ्या लाटायला, म्हणजे पराठे लाटायला, पराठ्यांचे पोळे जे असतात ना ते लाटायला. शिवाय आता गोळे करून घेते, पोळपाट लाटणं सगळं जवळ घेतलेलं आहे. आणि पहिला गोळे केले की पटापट आपल्याला काय होतं, लाटायला बरे पडतात. तर इकडे आठ झालेले आहेत गोळे. तर तुम्ही तूप लावू शकता किंवा तुमच्याकडे जर लोणी असेल तर ते तुम्ही लावा, बटर लावायचं असेल तर बटर लावा. तर मी तर इकडे तेलच घेतलेलं आहे लावायला. आणि जसं आपण पोळी लाटतो तर त्याच पद्धतीने आपल्याला पराठा लाटायचा आहे. अजिबात आपल्याला आतमध्ये घडी वगैरे जे आपण करतो पोळी लाटायला तर तशी घडी वगैरे पोळी लाटतो त्या पद्धतीने घडी घालून अजिबात लाटायचं नाही, नॉर्मल आहे तसं लाटायचं. आणि आपला पराठा जो आहे तो बघा लाटून आता तयार होत आहे. तवासुद्धा चांगला तापत ठेवलेला आहे. तवा चांगला आपला तापतोय तोपर्यंत इकडे पोळीसुद्धा तयार होते. आता याच्यामध्ये डाळीचं पीठ घातलंय, त्याच्यामुळे थोडं पोळपाटाला चिकटतो पराठा, काही हरकत नाही. आणि तवा आपला तापलेला आहे. आता आपण तव्यावरती थोडं तेल टाकूया आणि मग आता आपला पराठा जो आहे तर तो आपला टाकून देऊया. ह्याच्यावरती तुम्ही तेल लावू शकता, बटर लावू शकता, तूप लावू शकता, लोणी असेल तर ते सुद्धा लावू शकता, पण मी तेलच वापरणार आहे. तर दोन्ही साईडनी थोडं तेल लावून आपल्याला चांगला पराठा भाजून घ्यायचा आहे छानसा. तर आपला बघा पराठे जे आहेत ते अशा पद्धतीने दोन्ही साईडने चांगला भाजत आहे. अशा पद्धतीने बाकीचे पराठे जे आहेत ते सुद्धा मी पटपट लाटून घेते. तर तुम्हाला हे जे पराठे जे आहेत मेथीचे पराठे कसे वाटले नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि या पद्धतीने पराठे तुम्हीसुद्धा बनवून पहा. दह्याबरोबर हे पराठे अप्रतिम लागतात. चला तर मग बाय बाय.